नमस्कार मित्रांनो, मी सुभाष गुरव, राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. धन्यवाद. हे बघा, आमच्या कुंभवडे गावचे मधुकर सदानंद देवरुखकर यांच्या मी आता घरी चालले आहे आणि यांच्याकडे आता गणेश चित्रशाळा इकडचे गणपती मी पूर्ण तुमका दाखवणार आहे. त्यांच्या शाळेतले गणपती आता त्यांनी आणलेले आहेत मेमध्येच आणि कलर कामसुद्धा त्यांनी चालू केलेला तुमका आता दाखवतोय मी इकडे व्हिडिओत आहे, तुम्ही बघू शकता. धन्यवाद. हे बघा, आता आम्ही इकडे मांडावर चाललेलो आहोत इकडे रस्त्यान आणि इकडे ते काजूही तुमका दाखवते रस्त्यान जाता जाता. हे बघा, ही काजूची बाग आहे इकडे. आता तिकडे गणपती बघू झाले आणि वांदर बघा काय रस्त्यान धावता तो. बघा इकडे वांदर हा. अरे बघा वांदर बघा, माकड बघा वर कालबार कसो चढता तो. आता त्यांका जंगल गवलेला ना, बघा काय कोकणातलो निसर्ग तो बघा. आता आम्ही रस्त्यान पुढे पुढे चाललो इकडे. आता गणपती तुमका दाखवणार थोड्या टायमात. आता आम्ही गुरुवाडी दिला इकडे.
कोण बघता?
हो बघा, ह्यो माझे जोडी का गणपती आता बघू की चाललेलो आम्ही आता.
कोण बघता?
हां,
खाली सोडून
मांडावर आता चालला इकडे. हे बघा, इकडे पाणी वाहतात हळू येता. बघा, इकडे दिसत नाही हो, जंगल झालेलं आहे बघा पाणी. आवाज बघा, त्या साड्यावरनं पाणी येतं, साड्यावरनं. असा पूर्ण असं जंगल झालेलं आहे बघा. हे बघा, हे मधुकर नाना यांचं घर आहे इकडे. आपल्या कुंभवडे गावातलेच रहिवासी आहेत. आणि हे बघा इकडे आता ते तुमका मी आता गणपती दाखवणार आहे. हे बघा, गणपतीचे आता कलर काम सुद्धा करू घेतला नाही इकडे. अजून बराच काम शिल्लक हा. हे बघा गणपतीचे कलर काम बघा काय चालू आता. आता पहिलंच गणपती तुमका मी दाखवतो इकडे. हे बघा, गणपतीचा कलर काम सुद्धा चालू झालेला. आता तुमका मी इकडे गणपती दाखवतोयच आहे.
आणि हे बघा, यांच्याकडे मोठे मोठे असे गणपती असतात. आणि पाऊस पण येतात आणि काळोखा जरा. हे बघा, हे गणपती अजून कलर करूचे आहेत. एक दोन हात मारला नाहीत फक्त कलरचे. हे बघा, पावसानं सुरुवात केला. हे बघा, गणपती मी तुमका इकडे दाखवतोय. हे बघा, एक दोन हात इकडे कलरचे झालेले आहेत. हे बघा, असे यांच्याकडे गणपती आहेत, मधुनाना देवरुखकर यांच्याकडे. आणि हे बघा, हे आमचे भाऊ इकडे काम बिम करतात. आणि इकडे हे गणपतींचे कलरही झालेले आहेत थोडेसे, अजून शिल्लकच कलर. तर या पद्धतीत गणपती आहेत इकडे. 2 ते 1.5 फुटापासून 2.5 फुटापर्यंत गणपतीची उंची आहे. हे बघा, असे प्रत्येक ठिकाणी प्रत्येक रूमात थोडे थोडे गणपती ठेवलेले आहेत. अजून इकडचे गणपती हे बघा, थोडे कलर करूचे आहेत लहान गणपती तिकडे. हे बघा, लहान गणपती. हे बघा, हे थोडंसं एक दोन हात मारलेले आहेत फक्त, अजून कलर करूचे आहेत. हे बघा, इकडे वरती पण गणपती आहेत. हे बघा, नागपंचमीची पण तयारी आहे त्यांच्याकडे. हे बघा, नागोबा पण बनवून ठेवलेले आहेत त्यांनी, अजून कलर करूचे आहेत. हे बघा, आता ह्या रूमातले तुमका मी आता इकडचे गणपती दाखवतोय. हे बघा गणपती. हे बघा, गणपती इकडे दाखवतोय मी तुमका. अजून कलर थोडं शिल्लक हा, पण बहुतेक काम त्यांनी आरेखला नाही हा काम. बघा, अशी मूर्ती आहेत मस्तपैकी आणि कलरही मस्तपैकी दिलेलो.
हे बघा, इकडचे वरचे दाखवते गणपती. यांच्याकडे गणपती बघा किती आहे तो, भरपूर गणपती आहेत. हे बघा, हे स्वतः मालक आहेत आणि हे बघा गणपतीचे आता कलर करतात. मधुनाना, यावर्षी गणपती किती आहेत तुझ्याकडे?
130 आहे.
130 गणपती आहेत म्हणतात. आता कलर काम अजून बराच शिल्लक आहे ना?
हो, बारीक काम आहे, डोळे आणि ते सोने.
हां हां हां. मग किती माणसं आज तुम्ही काम करू का?
आम्ही दोघं जण.
दोघे जण. पोरगोनी तुम्ही?
हो हो.
पूर्वी भरपूर माणसं होती ना?
हो, पहिले जास्त होती, 11-12 माणसं होती.
हां हां.
आता गणपती कमी झाले ना.
आता गणपती पण कमी झाले आणि माणसं पण कमी झाले, त्याच्यामुळं तुम्ही कमी केलास गणपती आता.
हो, माणसं
आणि कलरचं काम भारी असतं ना हो, माणसं पण भेटो विना कलर करू का, त्याच्यामुळं आहे बघा गणपती आता थोडे त्यांनी 130 गणपती ना?
130 गणपती असतो आता.
तरी पण त्यांनी बहुतेक यावर्षी काम बहुतेक आरेखलं नाही. हा, हे बघा, हे स्वतः गणपतीचे मालक होते. आता हे बघा पेंटिंग करतं तिकडे, कलर काम चालूच हा. आमचो भाऊ पण काय करता काम?
भावन उचल देवा.
उचलून बिचलून ठेवणार लाईनीत.
ठेवणार लाईनीत.
हां हां, मग त्या म्हणा भारी हा काम करता तो.
हो, सगळं काम करणार.
हो, हो, हो.
देणार पुढ्यात कलर.
होय. कलर बिलर गणपती अशी आणून देणार पुढ्यात. हां, भारी काम करता तो. आणि एक दोन माणसं हवीच होती तिकडे. आता माणसं कमी झाल्यामुळं सगळा हे आता गोंधळच आहे सगळं.
पोरगे नाही वाडीतले कोण.
हां, वाडीतले पोरगे नाही आता.
12वी झाली की जातात मुंबईला.
मुंबईत जातात, त्याच्यामुळे कलर करून सुद्धा पोरगे भेटत नाही जास्त.
एक पोरगा असतो नळेकर.
पण ही वडलोपाची तुम्ही चांगलीच कामगिरी टिकवून ठेवलास आपल्या गणेश चित्रशाळेत.
चालू ठेवले.
हो हो हो.
होते तो पण करायचं.
मग तो तोपर्यंत करायचा. आता ही पोरग्यांक पाठची आवड निर्माण होऊ गई.
पोरगे आता शिक्षणवाले ते बाहेर गेले.
हो, आता बाहेर गेले पोरगे. आता तुमचं एक पोरगो येणार मुंबईवरनं.
हो, तो आता 2 महिन्याभरात येईल आता.
येत आता मग.
डोळे काढाय.
डोळे काढू का?
डोळे काढायला येईल आता.
अरे बघा, कलर कामासाठी त्यांचा मुलगा आता मुंबईवरनं येईल थोड्या दिवसात. नंतर तुमका दाखवणार आहे ते पूर्ण कलर झाल्यावर.
बघा, असे काम करतात या वयात आता सुद्धा काम करतात ते. किती मेहनत घेतात बघा. हं. आणि किती गणपतीची उंची काय आहे यावर्षी?
2.5 फूट.
2.5 फुटापर्यंत गणपती आहेत त्यांच्याकडे.
एकच आहे फक्त 3 फुटाचा.
एकच आहे 3 फुटाचो. सगळे लहान गणपती.
नाही, आता झेपत नाही ना एवढे मोठे गणपती. उचलल्यावर काय आहेत कोण?
होय.
कोण गडी कोण मिळत नाही.
गडी मिळत नाही ना मोठे गणपती उचलू का, त्याच्यामुळे लहानच गणपती परवडले.
गणपती परवडतात आता.
आणि नेऊक आणूक सुद्धा चांगले.
हो.
पोचूक म्हणा, गणपती विसर्जनाक म्हणा,
सगळ्या गोष्टी चांगले.
चांगले गोष्ट. हे बघा, असं काम चालू आहे त्यांचा. आणि हे कलर बघा, एकदम त्यांच्याकडे कलर मस्तपैकी कलर आहेत. हे बघा, कलरचा इकडे सामान आहे ना, पूर्ण बाटले भरलेलेच आहेत. तुमका कलर झाल्यानंतर, पूर्ण कलर झाल्यानंतर व्हिडिओ दाखवणारच आहे. आता मी सध्या हो तो व्हिडिओ मारतोय तिकडे कलर कामाचो. हे बघा, त्यांनी आत्ता बऱ्याच एवढे गणपती कलर केल्यानेच होत. चांगले आपल्या गावात कुंभवडे गावात आता एकमेव असं देवरुख घराणं आणि तिने मस्तपैकी आता वडिलोपार्जीपासून हे गणपती बनवतं तिकडे. हे बघा, तुम्ही या गणपतीचं आत्ताच तुम्ही दर्शन घेऊ शकता.
दाखव दाखव.
हे बघा, ओ रवींद्र तांबे बानेवाडी याचो गणपती आहे हो बघा. असे प्रत्येकाचो नावरिशी नावा टाकलेलीच असतात गणपती खयचो हा, असे बिल्ले ठेवले जातात गळ्यातनं.
सूर्यमंडळ दाखवतो बघ.
सूर्यमंडळाचो काय गणपती?
तो वरती आहे बघ, ते नाव बघ काय.
हां, दाखवा ती सूर्यमंडळाचो दाखवा आधी गणपती केवढो तो.
तो तो असा तिकडे भीतीजवळ तो.
भीतीजवळ बघ रे तो.
निळा कलर.
हां, हे बघा, हो बघा, गावकार बानेवाड्याचो गावकार सूर्यकांत मोंडे याचो गणपती बघा. हो बघा, हो गणपती यंदा. हा हे बघा, सूर्यकांत मोंडे म्हणून नाव टाकून ठेवलेलं होता गणपतीवर. हो, त्यांचा गणपती आहे या वर्षी तो. मस्त कलर काम हा. अजून त्याचा कलर काम शिल्लक हा. नंतर पूर्ण कलर झाल्यावर तुमका मी दाखवणारच आहे गणपती. नंतर बघा तुम्ही काय कलरमध्ये असतात ते. आणि कलरही यांचो भारी असता, मारण्याची पद्धतसुद्धा आणि घोटण्याची पद्धतसुद्धा चांगली आहे. बघा, लहानचे लहान मूर्ती आहेत पण आकर्षक असे गणपती मूर्ती आहेत. हे बघा.
व्यवस्थित थापून ठेवायला लागेल.